इंदिरानगर पोलिसांचा छापा, वाहनामध्ये बेकायदेशीर गॅस भरणाऱ्यांवर कारवाई. माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सो, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सो यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत आदेशित करून मार्गदर्शन केलं होतं. सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी इंदिरानगर पोस्ट गुन्हे शोध पथकाला इंदिरानगर पोस्ट हद्दीतील अवैध धंद्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत आदेशित केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील ए टी सी पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार वाहक चौदाशे वीस जावेद खान यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की साईराज अपार्टमेंटमधील Nirmal kerosene and oil centre या गाळ्यात वाळूचा ठिय्याजवळ लेखानगर नाशिक येथे एक इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनामध्ये पैसे घेऊन भरण्यासाठी भरलेले व रिकामे गॅस सिलेंडर घेऊन आहे, अशी माहिती मिळाली. त्यावरून गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार वाहक चौदाशे वीस जावेद खान, पोलीस हवालदार वाहक तीनशे एकवीस अमजद पटेल, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस अंमलदार बावीसशे चोपन्न जाधव, पोलीस अंमलदार एकशे अठ्ठ्याहत्तर प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार चोवीसशे त्रेसष्ट चंद्रभान पाटील अशांनी सापळा रचून इसम नामे जावेद आदम चनेगाव, वय पन्नास वर्ष, व्यवसाय रिक्षाचालक, राहणार प्लॉट नंबर पंचवीस, निखिल सोसायटीच्या बाजूला, जिजाबाई गार्डनजवळ, तिडके कॉलनी, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरगुती वापरातील भारत गॅसचे अकरा सिलेंडर व कॉम्प्रेसर मोटार असलेली मशीन, वजन काटा असे साहित्य साधनासह एकूण एकेचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून नमूद इसमावर पोलीस अंमलदार बावीसशे चोपन्न योगेश जाधव यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील कायदेशीर कारवाई करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत परिमंडळ दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार वाहक चौदाशे वीस जावेद पठाण, पोलीस हवालदार वाहक तीनशे एकवीस अमजद पटेल, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस अंमलदार बावीसशे चोपन्न योगेश जाधव व पोलीस अंमलदार एकशे अठ्ठ्याहत्तर प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार चोवीसशे त्रेसष्ट चंद्रभान पाटील यांनी केली आहे.